मला माहित होतं या अवलादी मायामुळे उठणार आहे. त्याला चॅलेंज सांगून दिलं, लग्न मी याच्या लक्षात टोलेजन करणार आहे, भूक तुला काढली.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हबप निवृत्ती महाराज इंदुरीकर हे मागच्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात चर्चेत आहेत आणि सोशल मीडियावर त्यांच्याविरुद्ध वेगवेगळ्या कमेंट केल्या जात आहेत, त्यांच्यावर टीका केल्या जात आहेत. आता हे नेमकं का घडतंय? कारण की इंदुरीकर महाराजांनी त्यांच्या मुलीचा साखरपुडा अगदी मोठ्या पद्धतीनं साजरा केला, अनेक लोकांना त्या ठिकाणी बोलवलं आणि मोठे पैसे त्या ठिकाणी खर्च केले, म्हणून निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका होऊ लागली, काही जण कमेंट सुद्धा करू लागले. म्हणूनच इंदुरीकर महाराजांनी इथून पुढे कीर्तन करावे की नाही, फेटा खाली ठेवावं लागेल असं वक्तव्य करून कीर्तन सेवा बंद करणार आहे असं देखील सांगितलेलं आहे. पण मात्र आता या ट्रोलर्सला इंदुरीकर महाराज मोठ्या प्रमाणात वैतागलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी असताना आता इंदुरीकर महाराजांनी सुद्धा जे लोक कमेंट करतायत, वाईट वाईट बोलतायत, एवढा मोठा साखरपुडा कशाला करायचा, तुम्ही तर म्हणत होता लग्न छोटं केलं तरी मुलं होतात, मग असं तुम्ही म्हणत असतानाच आता एवढा मोठा साखरपुडा का केला, असं बोलणाऱ्यांना, नाव ठेवणाऱ्यांना इंदुरीकर महाराजांनी आता जशाचं तसं उत्तर दिलेलं आहे आणि ते नेमकं काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
आता लोक बोंबलती म्हणून कमी वयात मुलीचे लग्न केले. मला माहित होतं या अवलादी मायामुळे उठणार आहे. त्याला चॅलेंज सांगून दिलं, लग्न मी याच्या लक्षात टोलेजन करणार आहे, भूक तुला काढली. इकडं दुनिया खाली लोकांनी यांची काय टाप आहे. तीस मिनिटाच्या सभेला तीन कोटी खर्च आहे. कोणत्याही चॅलेंजवाल्याने विचारून दाखवा पैसे कुठून आणले. ही विकली गेलेली लोक आहेत, ही कांदे माणसं आहेत. खांब्या दिला इकडून काही मिळत नाही ना, मग मी आठ दिवस बोललोच नाही, हो त्यातच. आणि किती दुसऱ्याला त्रास द्यावा, यालाही मारलेला आहे हो.
ऐकलं इंदुरीकर महाराजांनी कशा पद्धतीनं उत्तर दिलं. जे लोक टीका करतायत, कमेंट करतायत त्यांना महाराजांनी सांगितलंय साखरपुडा तर आता केला, पण मात्र आता लग्न कशा पद्धतीनं करतो हे तुम्ही बघाच, मग तुम्हाला काय बोलायचं ते बोला आणि काय करायचं ते करा. जे राजकारणी लोक तीस मिनिटाच्या सभेसाठी कोटी कोटी रुपये खर्च करतात, मीडियावाले चॅनलवाले त्यांच्या विरुद्ध बोलत नाहीत, पण मात्र एखाद्या महाराजांनी साखरपुड्यामध्ये याच्यामध्ये एवढा खर्च केला तर लगेच कमेंट करायला लोक पुढे येतात, टीका करायला येतात, असंच म्हणणं इंदुरीकर महाराज यांचं आहे. आणि त्या पद्धतीचा व्हिडिओ त्यांचा सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय की आता साखरपुडा तुम्ही बघितला, लग्न किती टोले जंग करतो हे तुम्ही बघा. आता इंदुरीकर महाराज यांचं हे जे बोलणं आहे ते खरंच पटण्यासारखं आहे का न पटण्यासारखं आहे? कारण की याच बोलण्यामुळं थोडा थोडा वाद सुद्धा निर्माण झालेला आहे.
इंदुरीकर महाराज या अगोदर सांगत होते की लग्न छोटं केलं तरी मुलं होतात, मोठं करायची काय गरज आहे. मग इंदुरीकर महाराज यांनीच त्यांच्या मुलीचं साखरपुडा मोठा केला, लग्न सुद्धा मोठं करतायत. मग दुसऱ्याला अशा पद्धतीनं का सांगतायत की बाबा तुम्ही मोठं नका करू म्हणून, स्वतः तर करतात. मग लोक सांगे ब्रह्मज्ञान स्वतः करडे पाषाण, अशा सुद्धा कमेंट बऱ्याच जणांनी केलेल्या आहेत. पण मात्र इंदुरीकर महाराज हे नेहमी समाज प्रबोधन करण्याचं काम करतात, लोकांना समजून सांगण्याचं काम करतात. पण मात्र समजून सांगण्यासाठी ते त्यांची विनोदी शैली वापरत असतात, जेणेकरून लोकांना ते लवकर पटेल. मग आपल्या विनोदी शैलीतून ते महिलांना, मुलींना, तरुणांना, बेवड्यांना, व्यसन करणाऱ्यांना बोलत असतात. पण मात्र बोलत असताना ते त्या ठिकाणी एक कीर्तनकार म्हणून तर बोलतातच, पण मात्र जेव्हा ते महिलांना आणि तरुणींना बोलतात तेव्हा ते स्पष्टपणाने त्या ठिकाणी सांगतात की मी सुद्धा एका पोरीचा बाप आहे, तुम्ही एक बाप म्हणून माझं ऐका, तुमच्या आई वडिलांचं नाव जाईल असं काही कृत्य करू नका. असं ते समाजा समाजाला उपदेश करतात, जागरूक करण्याचं काम करतात, समाज प्रबोधन करतात. म्हणून इंदुरीकर महाराजांचं कीर्तन ऐकण्यासाठी लोक मोठ्या प्रमाणात जमा होतात. म्हणून ते राज्यामधले नंबर एकचे कीर्तनकार आहेत आणि ते या मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध सुद्धा आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं त्यांचं बोलणं आता लोकांनी एवढं मनावर घेतलेलं आहे की तुम्ही लोकांना सांगता आणि तुम्हीच तसं वागत नाहीत, म्हणून इंदुरीकर महाराज यांच्यावर टीका होऊ लागलेली आहे. पण मात्र त्या टीकेला आता इंदुरीकर महाराजांनी चांगल्याच पद्धतीनं उत्तर दिलं. ज्या पद्धतीनं उत्तर दिलेलं आहे ते तुम्हाला पटलं आहे का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.